शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी अजित पवारांना दुसऱ्यांदा क्लीन चिट मिळाली आहे, तर विरोधी पक्षात असलेले रोहित पवार ईडी ऑफिसचे फेरे मारतायत. त्यामुळे भाजपची वॉशिंग मशीन पुन्हा चर्चेत आली आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
शिखर बँक घोटाळ्याचा दुसरा क्लोजर रिपोर्ट सादर. अजित पवारांना दुसऱ्यांदा क्लीन चिट. आता रोहित पवारांचं काय होणार? उद्धव ठाकरे, संजय राऊतांचा भाजपवर निशाणा.
ajit pawar यांना clean chit, Modi guarantee.
Closure report फक्त बीजेपीच्या वॉशिंग मशीनमध्ये गेल्यावरच का उपलब्ध होतात?
बहुचर्चित शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी उपमुख्यमंत्री ajit pawar यांना दुसऱ्यांदा दिलासा मिळालाय. मुंबई पोलीस आर्थिक गुन्हे शाखेनं ajit pawar यांच्यावरचे आरोप मागे घेतलेत. यावर उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी भाजपवर सडकून टीका केली.
एका बाजूला हेमंत सोरेन यांना अटक, घोटाळ्या प्रकरणी ईडीकडून अटक, आणि बाजूला एक बातमी आहे, ajit pawar यांना क्लीन चिट, मोदी गॅरंटी. भ्रष्टाचार करा, भाजपात या, कुछ नहीं होगा, मोदी गॅरंटी आहे.
शिखर बँक, सिंचन बँक घोटाळा हा नरेंद्र मोदींनीच चव्हाट्यावर आणला आणि अशा प्रकारे क्लोजर रिपोर्ट फक्त बीजेपीच्या वॉशिंग मशीनमध्ये गेल्यावरच का उपलब्ध होतात? इतरांच्या नशिबी असे क्लोजर रिपोर्ट का नाहीत? याच्यावरती महाराष्ट्रात चिंतन आणि मंथन करावं लागेल. अशा प्रकारचे क्लोजर रिपोर्ट हा या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे आणि तो सत्ताधारी भारतीय जनता पक्ष करतोय.
दरम्यान महाविकास आघाडी द्वेषातून अजित पवारांविरोधात बोलत असल्याचा पलटवार भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी केलाय.
महाविकास आघाडीमधनं बाजूला होऊन अजितदादा महायुतीत आल्यानंतर महाविकास आघाडीकडून अजितदादांचं कौतुक कसं काय अपेक्षित आहे? त्यामुळे त्यांची ती विरोधाची भूमिका आहे. आता क्लीन चिट देताना त्या तपास यंत्रणांनी काय केलं असेल ते त्यांना माहीत, त्यांनी माहिती घ्यावी. आणि त्याच्यामुळे आता ते द्वेषातनं त्या ठिकाणी अजितदादांवर त्या ठिकाणी स्टेटमेंट करताना दिसतायत.
शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी मुंबई पोलिसांनी दुसऱ्यांदा क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. यापूर्वी महाविकास आघाडी सरकारच्या काळात पहिला क्लोजर रिपोर्ट सादर झाला होता. मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर या प्रकरणी पुन्हा तपास सुरू करण्यात आला होता. तपासात पुरावे आढळले नसल्यानं हा क्लोजर रिपोर्ट कोर्टात सादर करण्यात आलाय. आमदार रोहित पवार यांची देखील याच प्रकरणी ईडी चौकशी सुरू आहे.
Rohit Pawar दुसऱ्यांदा ईडी कार्यालयात चौकशीसाठी हजर झाले. यावरून संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय.
20 जानेवारीला EOWनी केलेला क्लोजर रिपोर्ट आहे. सरकार आमचं नाही, आम्ही विरोधात आहे, आम्ही सरकारच्या विरोधात बोलतोय, सामान्य लोकांचा आवाज म्हणून आम्ही तिथे लढत आहोत. अशा परिस्थितीमध्ये आज सत्तेत नसताना तो जो क्लोजर रिपोर्ट हा सरकारी यंत्रणेकडनं, पोलीसकडनं तो झाला असेल तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी असेलच.
आज रोहित पवारांचा कारखान्याचा विषय आणि अजित पवार यांचा जरंडेश्वर कारखान्याचा विषय सारखाच आहे. लिलावात घेतलेले कारखाने मूळ किमतीपेक्षा कमी भावात मिळाल्याचा आरोप आहे. मग जो आरोप अजित पवारांवरती आहे तोच रोहित पवार किंवा अन्य अनेक 60-65 लोकांनी अशा प्रकारचे कारखाने घेतले आहेत. पण ईडीच्या दारात चकरा कोण मारताय तर रोहित पवार, कारण ते भाजपला मिंधे नाहीये, ते भाजपपुढे झुकले नाहीयेत आणि झुकणार नाहीयेत.
शिखर बँक घोटाळा तब्बल 25,000 कोटी रुपयांचा आहे. या प्रकरणात एकूण 76 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ajit pawar, हसन मुश्रीफ, मधुकर चव्हाण, आनंदराव अडसूळ अशा नेत्यांचा यात समावेश होता. शिखर बँकेनं राज्यातील 23 सहकारी साखर कारखान्यांना 15 वर्षांपूर्वी कर्ज दिलं होतं. मात्र हे कारखाने तोट्यात जाऊन बुडाले. दरम्यान हे कारखाने काही नेत्यांनी खरेदी केले. यानंतर पुन्हा या कारखान्यांना शिखर बँकेनं कर्ज दिलं. यावेळी ajit pawar या बँकेच्या संचालक मंडळात होते. ajit pawar यांच्यासोबतच अमरसिंह पंडित, माणिकराव कोकाटे, शेखर निकम या नेत्यांचा या प्रकरणात समावेश होता. अजित पवारांना क्लीन चिट मिळाल्यानंतर भाजपची वॉशिंग मशीन पुन्हा चर्चेत आली आहे. भाजपसोबत गेलेल्यांना रान मोकळं असून विरोधकांविरोधात तपास यंत्रणांचा गैरवापर केला जात असल्याची टीका केली जाते. यावर जनता नेमका काय प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.